नमस्कार, मी प्रतीक्षा.
अहमदनगर जिल्ह्यातील टाकळी खातगाव परिसरात राहणारी योगिता अंकुश नरवडे हिने UPSC मध्ये चमकदार कामगिरी करत अहमदनगर जिल्ह्याची एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. योगिनी हिने UPSC ISS या परीक्षेत चमकदार कामगिरी करत 13व्या क्रमांक प्राप्त केला. याचबरोबर तिने RBI -DSIM ही परीक्षा देखील पास केली आहे. या संपूर्ण प्रवासात योगिताला काका लहू धोंडीबा नरवडे यांच्यासह संपूर्ण कुटुंबाची साथ मिळाली, ज्यामुळे योगिताला या परीक्षेत पास होण्यासाठी लागणारा आत्मविश्वास मिळाला. DNAशी बोलताना तिने स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा मोलाचा सल्ला दिला. यावेळी ती म्हणाली, तुम्ही ज्या परीक्षेची तयारी करत आहात त्यासाठी 100% तयारी करा, ती गोष्ट मनाने करा, यश नक्की मिळेल. यावेळी Amol Gholap, Ahir sir, Gaikwad sir, Bachkar sir, Kadam परिवार आणि काळे परिवार उपस्थित होते.
सो माझं नाव योगिता अंकुश नरवडे. मी टाकळी खातगाव इथून आली आहे, नगर जिल्ह्यातील. आणि मी आत्ता UPSCची इंडियन स्टॅटिस्टिकल सर्व्हिसेसची एक्झाम पास झाली आहे आणि RBI grade B exam ही पास झाली आहे. त्यासोबत नेट, सेट, गेट ह्या एक्झाम पास झाली आहे आणि माझं ग्रॅज्युएशन मी स्टॅटिस्टिक्समध्ये केलं आहे आणि मास्टर्स इन स्टॅटिस्टिक्स, MSc स्टॅटिस्टिक्समध्ये विद्यापीठातून MSc stats केलं. आणि हा प्रवास म्हणताल तर स्टॅट्सची सुरुवात ही अशी होती की स्टॅट्स विषय पण माहीत नव्हता, पण मग ज्यावेळेस कळालं, इंटरेस्ट आला, मग त्यामध्ये पुढे गेली आणि घरच्यांनी सपोर्ट केला की आपल्याला असं चांगलं सिव्हिल सर्व्हिसेस काहीतरी करायचे जेणेकरून सोसायटीला कंट्रीब्युट करता येईल असं. आणि पण सुरुवातीला अंडर कॉन्फिडंट असल्यामुळं हिंमत नाही झाली लगेच करायची, म्हणून मग जॉब केला. Armed forces medical college Pune इथे जॉब केला. नंतर मग अभ्यासाला सुरुवात केली आणि या म्हणजे फॅमिलीचा खूप जास्त सपोर्ट होता. आणि इतर विद्यार्थ्यांना जर सांगायचं म्हणाल तर की जी पण गोष्ट करतायत तिच्यासाठी 100% द्या, मनापासून करा, यश नक्की येईल.
मी नरवडे लहू धोंडीबा, मी योगिताचा काका आहे. योगिता BScपर्यंत माझ्याकडेच होती शिकायला आणि त्यानंतरही माझं पूर्ण लक्ष होतं तिच्याकडे. आज तिने जे काही यश संपादन केलं आहे तर ते पूर्ण कुटुंबासाठी खूप आनंदित करून गेलं आहे आम्हा सर्वांना आणि पुढील कारकिर्दीस आमच्याकडनं तिला खूप खूप शुभेच्छा.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.